रात्री जेवणामध्ये नवरोबाच्या अत्यंत आवडीचा असा बेत केला, गरमागरम बाजरीची भाकरी आणि त्यासोबत खाण्यासाठी गावरान वांग्याचं झणझणीत असं भरीत केलेलं होतं. मी इथे साधारणतः 300 ग्रॅम गावरान वांगी जी थोडी मोठ्या आकाराची होती ती घेतलेली होती. भरीत करण्यासाठी अशी गावरान वांगी वापरली की ते भरीतसुद्धा चवीला खूप छान लागतं आणि ही वांगी अजिबात गिळगिळीत लागत नाहीत, चवीला थोडी चांगली असतात. त्यामुळे भरीत करण्यासाठी शक्यतो मी अशीच वांगी वापरते. ही वांगी थोडी आकाराने मोठी होती. वांगी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर त्यावरती असे हे काप देऊन घेतले, त्यामुळे वांगं व्यवस्थित भाजलं जातं. त्यानंतर त्याला थोडंसं असं तेल लावून घेतलं. तेल लावल्यामुळे भरीत करण्यासाठी ज्यावेळी आपण वांगी भाजतो ना त्याची साल व्यवस्थित निघते, अजिबात त्याला चिकटून राहत नाही, त्यामुळे तेल नक्की लावा. त्यानंतर गॅसवरती ही जाळी ठेवलेली आहे, त्या जाळीवरती तीनही वांगी ठेवून दिली आणि छान अशी फिरवून फिरवून ही वांगी चांगली डाग येईपर्यंत भाजून घेतली. बघू शकता अगदी 1 मिनिटभरातच वांग्यावरती डाग आलेले आहेत. आता ही वांगी व्यवस्थित अशी फिरवून फिरवून भाजून घ्यायची. वांगी भाजण्यासाठी 4 ते 5 मिनिट खूप झालं. व्यवस्थित वांगी भाजली जातात. बघू शकता वरची पूर्ण साल काळी झालेली आहे. चाकूने चेक केलं तर वांगी व्यवस्थित अशी आतपर्यंत भाजली गेलेली आहेत. आता ही जाळी काढून वांगी थंड होण्यासाठी ठेवून दिली. तोपर्यंत चला फोडणी करून घेऊयात. कढईमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातले. आता हे कांदे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. कांदा लवकर परतला जावा यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. संपूर्ण भरीत बनण्यासाठी लागणारं मीठ मी एकत्रच इथे घालून घेतलं. हा कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत वांगीसुद्धा बऱ्यापैकी कोमट झालेली आहेत. कोमट झाल्यानंतरच याची साल व्यवस्थित निघते. तेल लावल्यामुळे ही साल अगदी सहज सेपरेट होते, व्हिडिओमध्ये बघू शकता. याच पद्धतीने मी तीनही वांग्यांच्या साली काढून घेतल्या. ही जी थोडीफार साल राहते ना ती भरितामध्ये चवीला खूप चांगली लागते, त्यामुळे संपूर्ण साल काढत बसायचं नाही. त्यानंतर यामध्ये कुठे आळी किंवा किडे आहेत का चेक करून घ्यायचं आणि हे फोर्कनेच असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. त्यानंतर वांग्याचं जे देठ आहे ते काढून टाकून द्यायचं. याच पद्धतीने उरलेली जी 2 वांगी आहेत ती सुद्धा मी फोर्कने अशीच मॅश करून घेतली. वांग्याच्या ज्या शिरा असतात त्यासुद्धा व्यवस्थित मोडून घ्यायच्या. हे जे थोडंफार सालीचे तुकडे आहेत ते भरितामध्ये खूप चांगले लागतात, त्याचा एक वेगळाच स्मोकी फ्लेवर उतरतो. तोपर्यंत दुसरीकडे कांदासुद्धा व्यवस्थित परतला गेलेला आहे. त्यानंतर 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची यामध्ये आणि तीसुद्धा कच्चा वास जाईपर्यंत मिनिटभर परतून घ्यायची. वांग्याचं भरीत बनवतोय आणि ते तर थोडंसं झणझणीतच चांगलं लागतं, त्यासाठी यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट मी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. ते व्यवस्थित परतून घ्यायचं.
त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर मॅश केलेली तीनही वांगी घालून घ्यायची आणि हे 1-2 मिनिटासाठी या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. परतताना सुद्धा हे बघू शकता, याच्या शिरा अशा मोडून घ्यायच्या. मस्त झणझणीत असं गावरान वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आणखी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. चला आता भरीत तर तयार आहे, त्यासोबत खाण्यासाठी बाजरीची भाकरी बनवूयात. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी 2 भाकरींचं इथं मी पीठ घेतलेलं आहे. पीठ असं मुठीने मोजून घ्यायचं, त्यामुळे एक मूठ म्हणजे बरोबर एक भाकरी अशी होते. लागेल असं पाणी लावून छान असं मऊसूत एकदम पीठ मळून घेतलं. यातली एक भाकरी मला मोठी करायची होती आणि एक लहान करायची होती, त्यासाठी दुसरी मूठ पिठाची घेताना मी एकदम लहान घेतली. व्हिडिओमध्ये बघू शकता, या पिठाच्या गोळावरून सुद्धा तुम्हाला लक्षात येत असेल. त्यानंतर परातीमध्ये थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि दोन्ही हातांना पीठ लावून छान अशी एकदम पातळ भाकरी ही थापून घ्यायची. मौसूत कणिक मळून घेतली ना की छान अशी भाकरी थापता येते. एकदम जास्तसुद्धा भाकरीची कणिक मळून ठेवायची नाही, एका वेळेला एक किंवा दोनच भाकरी होतील एवढीच कणिक मळून ठेवायची. बाजूलाच गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. खालची पिठाची बाजू वर करून तव्यावरती भाकरी घालून घ्यायची. पिठाच्या बाजूने वरती सगळीकडून पाणी लावून घ्यायचं. पाणी हे सुकलं की भाकरी उलटून घ्यायची. सुरुवातीला भाकरी भाजताना हाय फ्लेम ठेवायची. इथे कुठेही गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवू नका. भाकरी वातड होण्याची शक्यता असते किंवा ती व्यवस्थित मग फुगत पण नाही. भाकरी अशी दुसऱ्या साईडने व्यवस्थित फिरवून फिरवून भाजून घ्यायची. त्यानंतर ही भाकरी तव्यावरतीच उलटून घ्यायची आणि मस्त अशी टम्म फुगलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. लग्न झाल्यानंतर सुरुवातीला मला भाकरी व्यवस्थित जमत नव्हती, पण आता एवढी सवय झालेली आहे की अशी ही मस्त कडेपर्यंत काठोकाठ ही भाकरी टम्म फुगते. बाजूलाच आमोद लुडबुड करत आला होता, त्याला म्हटलं बघ ही भाकरी किती छान फुगलेली आहे, तू जसं काही मनासारखं नाही केलं की कसा टम्म फुगतो तशीच ही भाकरी पण फुगलेली आहे. तर तो हसायला लागला. मस्त दोन्हीही भाकरी टम्म फुगलेल्या होत्या, छान खमंग खरपूस भाजून घेतल्या. चला आता अजिबात वेळ न घालवता जेवायला घेऊयात, कारण आम्हाला जेवण गरमागरमच तव्यातलं कढईतलं लगेचच ताटामध्ये लागतं, त्यामुळे खूप आधी बनवून ठेवून चालत नाही. आजकाल मार्केटमध्ये बरीच अशी मोठ्या आकाराची वांगी विकायला येतात. मोठी जांभळी किंवा हिरव्या कलरची सुद्धा जळगावी वांगी जी असतात त्या वांग्यांच्या भरितापेक्षा या गावरान वांग्याचं भरीत चवीला खूप चांगलं लागतं. आम्हाला घरात सर्वांनाच खूप जास्त आवडतं. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने भरीत आणि भाकरी नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. धन्यवाद.